नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल मुंबई उच्च न्यायालयाने संच मान्यतेचा जो राखीव असलेला जी आर होता तर तो आता जाहीर केलेला आहे. या निकालाचा नेमका अर्थ काय होतो, शिक्षक भरतीमध्ये कोणाच्या जागा जास्त येतील, कोणाच्या कमी येतील, शिक्षकांवरती नेमका याचा काय परिणाम पडू शकतो, आर टी ईच्या कायद्याचं उल्लंघन होईल असं जे वारंवार म्हटलं जात होतं त्या संदर्भामध्ये कोर्टानं नेमकं काय म्हटलेलं आहे, एकंदरीत या सर्वाबद्दल मी या दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, हे जो निकाल आलेला आहे तर तो खूप पानांचा आहे, त्याचं विश्लेषण आपण स्वतःसुद्धा नक्की कराल ही विनंती. पहिली गोष्ट तर जो मागच्या वर्षीचा संच मान्यतेचा जी आर होता, जो महाराष्ट्र राज्य शासनाने काढलेला होता, त्याबद्दल असं म्हणण्यात आलेलं होतं की हे जी आर म्हणजे आर टी ई कायद्यामध्ये असलेल्या तरतुदींचं उल्लंघन आहे. मग त्यानंतर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयानं असं सांगितलेलं आहे की नाही, आर टी ई कायद्याचं या निर म्हणजे संच मान्यतेच्या जी आरमुळं काहीही उल्लंघन होत नाही. हा जो संच मान्यतेचा जी आर आहे हा वैध आहे आणि यापुढे शिक्षक भरती होत असताना, शिक्षकांची पदं ठरत असताना, विद्यार्थ्यांना शिक्षक प्रोव्हाइड करत असताना एवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जे शिक्षक जे आहेत तर ते दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या जी आरनुसारच भरले जातील. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, तर जे शिक्षक अतिरिक्त होतील त्यांचं दुसऱ्या ठिकाणी डिप्लॉयमेंट होणार आहे, एक प्रकारे समायोजनच होणार आहे, त्यांना नोकरीतून काढून टाकल्या जाणार नाही हे त्यांनी सांगितलं. आता यामुळे नेमकं काय होणार आहे की विद्यार्थ्यांच्या संख्येनुसारच त्या ठिकाणी आता शिक्षकांची भरती होईल. आणि यासाठी सुद्धा महत्त्वाचा फॅक्टर जो आहे तो म्हणजे आधार कार्ड. आधार कार्डवरती जेवढ्या विद्यार्थ्यांचं व्हॅलिडेशन झालेलं असेल पोर्टलवरती तेवढेच विद्यार्थी जे आहेत तर शाळेमध्ये आहेत अशा प्रकारे ग्राह्य धरलं जाईल. ज्या विद्यार्थ्यांचा आधार एक्झिस्ट नाही तो विद्यार्थी उपलब्धच नाही, तो अस्तित्वातच नाही अशा प्रकारे धरण्यात येईल. त्यामुळं आधार सं आधार कार्ड वैध असलेल्या विद्यार्थ्यांनाच त्या ठिकाणी शिक्षक प्रोव्हाइड करण्यात येतील. आणि हा निर्णय चांगला आहे, कारण की यापूर्वी हजारो बोगस विद्यार्थी दाखवले होते. एक विद्यार्थी चार चार पाच पाच शाळेमध्ये राहायचा, विद्यार्थी संख्या कमी होत असताना शाळांनी अनेक ठिकाणी असा बोगस प्रकार केलेला आहे. त्यामुळं हा एक उत्तम निर्णय आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता संच मान्यतेच्या आपण निकषानुसार जर आपण पाहिलं तर प्युपिल टीचर रेशो म्हणजे विद्यार्थ्यांना किती विद्यार्थ्यांमागे किती शिक्षक ह्या धोरणाचं उल्लंघन होत नाही हे सुद्धा राज्य शासनाने कोर्टाला पटवून दिलेलं आहे. त्यामुळं त्याही संदर्भामधल्या ज्या काही एक आशा अपेक्षा होत्या की एका शाळेमध्ये एवढे विद्यार्थी असल्याच्या नंतर एवढे शिक्षक असावेत, आता तोही फॅक्टर शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून गमावला गेलेला आहे.
आता हजारो शिक्षक अतिरिक्त होतील, त्यांचं समायोजन होईल आणि समायोजन झाल्याच्या नंतर जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या खूप कमी येतील, हे तर क्लिअर आहे. यामध्ये सर्वात मोठा फायदा कोणाला होणार आहे तर ते कला, क्रीडा, कार्यानुभव शिक्षक, संगणक शिक्षक यांना होणार आहे. कारण की राज्य शासनाने मागे जो जी आर काढला होता त्यामध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार कला, क्रीडा शिक्षक मिळावेत अशा प्रकारचं स्पष्ट धोरण त्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे त्यांचा स्कोअर कमी जरी असला तरी सुद्धा पदांची निर्मिती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार असल्या कारणामुळे त्यांचा निश्चितच फायदा होईल. आता शिक्षक भरतीच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर आदिवासी विकास विभागाची जी भरती आहे, सामाजिक न्याय विभाग विभागाच्या मार्फत जी भरती होते, तर ही सगळीच्या सगळी भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या माध्यमातून करावी अशा प्रकारची मागणी करणं अपेक्षित आहे. तसे केल्यास खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक भरतीमध्ये जागा येतील, अन्यथा यावेळेसच्या शिक्षक भरतीमध्ये जागांची संख्या ही शंभर टक्के प्रचंड कमी असणार आहे. विशेषतः जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांची संख्या ही खूपच कमी येणार आहे. खाजगी शाळा ज्या आहेत त्याही ठिकाणी या शिक्षकांचं समायोजन असल्या कारणामुळं मला असं वाटतं की साधारणतः आठवीपर्यंतचे जे शिक्षकांच्या जागा आहेत त्या कमी येतील. नववी ते बारावी मात्र विद-, शिक्षकांच्या जागा ह्या खूप मोठ्या प्रमाणावर येतील, यामध्ये काहीही शंका नाही. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मला जर ते जमलं तर मी शक्य होईल त्या प्रश्नांची उत्तरे नक्की देईल. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.